या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या संकल्पनेतून आणि खासदार श्रीकांत शिंदे फाउंडेशनच्या माध्यमातून पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांच्या सहकार्यात राशिवडे जिल्हा परिषद मतदारसंघातील विविध शाळांमध्ये शालेय साहित्य वाटपाचा उपक्रम राबवण्यात आला. या उपक्रमात राशिवडे येथील कन्या विद्या मंदिर व परशुराम विद्या मंदिरातील विद्यार्थ्यांना सामाजिक कार्यकर्ते अशोक पाटील आणि येळवडे विद्या मंदिर शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष सुभाष पाटील यांच्या हस्ते शालेय साहित्य देण्यात आले. यावेळी बोलताना अशोक पाटील व सुभाष पाटील यांनी पालकमंत्री प्रकाशराव आबिटकर यांच्या माध्यमातून सर्व शैक्षणिक सुविधा विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी सातत्याने प्रयत्नशील राहू अशी ग्वाही दिली. कार्यक्रमात ग्रामपंचायत सदस्य पांडुरंग कांचनकर, आनंदराव चौगुले, निवास टकरे, गणपती चौगुले आदी मान्यवर उपस्थित होते. कन्याशाळेचे मुख्याध्यापक, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष अमर चौगुले, उपाध्यक्ष संध्या लायकर तसेच शिक्षक व समिती सदस्यांनी सामाजिक कार्यकर्त्यांचे सत्कार करून कौतुक केले. परशुराम विद्या मंदिर शाळेतही विद्यार्थ्यांना शालेय साहित्य देण्यात आले. या ठिकाणी निवास टकरे, आनंदराव चौगुले, समिती अध्यक्ष सागर चौगुले, उपाध्यक्ष साधना परीट, शारदा वाडकर आदी मान्यवर उपस्थित होते. दरम्यान राशिवडे मतदारसंघातील चांदे, येळवडे, कोदवडे, वाघोडे, मोहडे आदी गावातील जिल्हा परिषद शाळांमध्येही विद्यार्थ्यांना साहित्य वाटप करण्यात आले. या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांमध्ये उत्साहाचे वातावरण निर्माण झाले आहे.